हिंदू मुस्लिम एकतेकरिता मराठा समाज कुठेही कमी पडणार नाही, आनंद काशीद. परांडा तालुका प्रतिनिधी गोपाळ शिंदे. बावी आ येथे इफ्तार पार्टी आयोजनावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना श्री आनंद काशीद म्हणाले, सध्या राज्य आणि देश राज्यकर्त्यांना वेगळ्या वळणावर घेऊन जायचं आहे, पण आपण सर्वजण छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आहोत. शिवरायांनी त्यांच्या आयुष्यात कोणाची जात पाहिली नाही, जो ज्या कुवतीचा त्याप्रमाणे त्याच्यावर जबाबदारी दिली आणि स्वराज्य उभे केले आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे भूषण कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांचे विचार आपण घेऊन लोककल्याणाकरिता आपण सगळ्यांनी झटणं गरजेचं आहे. शाहीर अमर शेख यांची जन्मभूमी बार्शी आहे म्हणून त्यांचा अखंड महाराष्ट्राचा विचार आपण सगळ्यांनी मिळून पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे आणि याकरिता मी मराठा समाजाचा सेवक म्हणून सर्वात पुढे असेल. मुस्लिम मराठा ऐक्य टिकवण्यासाठी आम्ही मराठा समाज सगळ्यात पुढे असेल असे प्रतिपादन त्यांनी यावेळेस केलं आहे. गुढीपाडवा, रमजान ईद शुभेच्छा देखील त्यांनी यावेळेस दिल्या. युवा व्याख्याते खंडू डोईफोडे यांनी आपल्या मनोगतात मुस्लिम समाजाने शिवरायांच्या सोबत स्वराज्य निर्मितीत मोठं योगदान दिलं आहे. सुमारे 700 पठाण सैनिक सामील झाले होते, तर देश स्वातंत्र्याच्या लढ्यातही मोठं योगदान आहे आणि याची अनेक उदाहरणं देत आपल्या सगळ्यांना भाषणातून मंत्रमुग्ध करून सोडलं. वाहिद पाशा यांनी मुस्लिम समाज स्वतःला बदलवण्याचा प्रयत्न करतोय, पण सातत्यानं त्याला कोणत्या ना कोणत्या कारणानं टार्गेट केलं जातं आणि त्यामुळे समाज आज भयभीत झाला आहे. आम्हाला विनाकारण राजकारणासाठी बदनाम करू नका असे विचार व्यक्त केले. काल शुक्रवारी बावी आ येथे हिंदू मुस्लिम एकता इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आनंद काशीद मराठा सेवक हे होते, तर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुनील मगर, युवा व्याख्याते खंडोजी डोईफोडे, बान माजी नगरसेवक वाहेद पाशा, ज्योतिराम शिंदे, गावचे सरपंच अरविंद करडे, अमरुशी पाटील, विश्वस्त वारकरी संस्थान बावी हरिभक्तपरायण श्रीखंडे महाराज, अशोक आगलावे, राहुल आगलावे, भैया पाटील, नागनाथ मोरे, संदीप शिंदे, मच्छिंद्र ननवरे, हनुमंत भोसले, शेतकरी संघटना अध्यक्ष उल्हास माने. तर या इफ्तार पार्टीकरिता मुसा मुलानी, सलीम शेख, आसिफ तांबोळी, समीर सय्यद, गतरुद्दीन शेख, मौलाना बावी, अमीर शेख, अशफाक शेख, छबू शेख, दिलावर मुलानी, अरबाज शेख, सय्यद शेख, शहमद तांबोळी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समीर सय्यद यांनी केले, तर आभार मुसबाही मुलानी यांनी मानले.
आजच्या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं बावीमधील सर्व हिंदू मुस्लिम समाज बांधव आज एकत्रित आलेले आहेत. नुसतं हिंदू मुस्लिम बांधवच आलेले नाहीत, तर या ठिकाणी वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी सुद्धा उपस्थित आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण आता सगळ्यांनीच या ठिकाणी भाषणामध्ये जी काय जुन्या आपल्या होत्या पद्धती त्याबद्दलचं भाष्य झालं. सध्या राज्यामध्ये आणि देशामध्ये कुठली परिस्थिती आहे, कुठल्या परिस्थितीतून हे राज्य आणि देश जात आहे याबद्दलचं सुद्धा या ठिकाणी सर्वांनी आपल्या मनोगतामध्ये परिस्थिती व्यक्त केली. परंतु मी या ठिकाणी सगळ्यांनी भीती जरी व्यक्त केली असली तरी मी अभिमानाने या ठिकाणी सांगतो की कोणी कितीही तेल टाकण्याचा प्रयत्न करू द्या, आग लावण्याचा प्रयत्न करू द्या, भडका उडवण्याचा प्रयत्न करू द्या, तो या महाराष्ट्रामध्ये अजिबात भडका उडणार नाही. त्याची कारण दोन आहेत. एक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा इतिहास खंडू डोईफोडे सारखा एक तरुण या संपूर्ण महाराष्ट्रावर सांगतोय आणि त्यातून समाजाचं प्रबोधन होतंय. आणि दुसरी गोष्ट, आताच नव्यानं जे या महाराष्ट्राला एक नवीन नेतृत्व मिळालंय, जे सर्वसामान्याचं गोरगरिबांचं नेतृत्व आहे, ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्या महाराष्ट्रातील मराठ्यांना सांगितलं की जेव्हा खराच धर्म आपला संकटात येईल त्यावेळेस हा जरांगे पाटील सगळ्यात पुढे असेल आणि तुम्ही माझ्या सोबत या. त्याच्यामुळे आता काय खरा धर्म आपला कुठला संकटात नाही, हे सगळे राजकारणी संकटात आहेत म्हणूनही त्यांचं चाललेलं आहे जी काय पेटवा पेटवी विजवा विजवी, आणि झालं नेमकं उलटच, पेटवाय गेले महाराष्ट्र आणि पेटलं त्यांचं घर, तिथे बी फसले. परंतु आपल्याला त्या भानगडीमध्ये पडायचं नाही. आता मी बघतोय, शोएब भाईंनी पण इथं सांगितलं की इथं जी बोलणारी मंडळी आहे ही राज्यभर बोलते आणि राज्यभर त्यांना प्रचंड टाळ्या, प्रचंड उत्साहामध्ये लोक ऐकतात. त्याच उत्साहामध्ये तुम्ही सुद्धा ऐकलंय, पण थोडं टाळ्यामधलं प्रमाण मला कमी जाणवलं. त्याचं कारण असं आहे की आपल्या पुढे मला असं वाटतंय धर्माची, राज्याची आणि देशाच्या संकटापेक्षा आपल्या पोटाचे संकट फार मोठे आहेत आणि त्या संकटावरती आपण कशा पद्धतीनं मात केली पाहिजे. म्हणजे पोटाचे संकट म्हणजे काय, तर सगळ्यात महत्वाचं संकट आपण सगळेजण शेतीवरती अवलंबून असणार, इथं जवळपास 95% मंडळी आहे. आणि आपली अडचण अशी झालेली आहे, आपण नेमकं कांदा लावलेला काढा आला की निर्यात बंदी झालेली असते, आपली सोयाबीन नेमकं काढायला आली की परदेशातलं तेल आयात केलेलं असतं, आपला ऊस नेमकं त्यावेळेस काढायला येतो त्यावेळेस साखरेचं किंवा इथेनॉलवर काहीतरी बंदी आणलेली असते. म्हणजे सातत्यानं आपला जो सगळा बहुजन समाज आहे, जो शेतीवरती अवलंबून आहे, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी तुमच्या दैनंदिनी प्रश्नामध्ये अडकवून टाकलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला देशाचा, राज्याचा, धर्माचा विचार करायला वेळ दिला जात नाही आणि मग कोणतरी त्या ठिकाणी भडकाऊ भाषण, भडकाऊ काहीतरी स्टेटमेंट करतं आणि त्याचं लोन खाली यायला चालू होतं. परंतु मी पुन्हा एकदा सांगतो, अजून राज्यामध्ये पण जी काय व्हायचं ते होईल समजा, पण बार्शी तालुक्यामध्ये काहीच होणार नाही. त्याचं कारण असं आहे, बार्शीची भूमी ही कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या विचारांची भूमी आहे. बार्शीची भूमी ही शाहीर अमर शेखांच्या जन्माची भूमी आहे. त्याच्यामुळं या बार्शी तालुक्यामध्ये काही होणार नाही ह्याची जबाबदारी सुद्धा तुम्ही आम्ही घ्यावी लागेल. आणि इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस सामाजिक प्रश्न कुठले निर्माण होतील त्या त्यावेळेस जसं आपण आता इफ्तार पार्टीला एकत्र आलेलो आहोत तसं त्या प्रश्नावरती सुद्धा आपण सामंजस्याने एकत्र आले पाहिजे आणि ते प्रश्न सोडवले पाहिजे. ही जबाबदारी सुद्धा तुमच्या आमच्या सगळ्यांची आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण पुढे जात असताना मी आताच सांगितलं की आपल्या पुढे दैनंदिन प्रश्न आहेत. मला वाटतंय इफ्तार पार्टीच्या निमित्तानं असं आपण सगळ्यांनी मिळून संकल्प केला पाहिजे की शिक्षणावरती आपण भर देणं गरजेचं आहे. आपली मुलं जास्तीत जास्त कसं शिकतील त्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आताच खंडूजींनी मुस्लिम समाजातील IAS अधिकाऱ्याचं उदाहरण या ठिकाणी दिलं. असे अधिकारी प्रत्येक समाजामध्ये घडणं गरजेचं आहे. आपल्या शेजारी असणाऱ्या बावीचे आपण गोलब साहेबांचा नेहमी आदर्श सांगतो सगळ्यांना. असे प्रत्येक गावामध्ये अधिकारी होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येईल तो करणं गरजेचं आहे आणि तो संदेश सुद्धा रमजानच्या निमित्तानं आपण सगळ्याला देणं गरजेचं आहे. नुसतंच आपण एकत्र येऊन खाणं पिणं आणि निघून जाणं यासाठी हा कार्यक्रम नाही. खरं तर मुसाबाई आणि तुमच्या सर्व बावीकरांचं म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण मी अनेक ठिकाणी इफ्तार पार्टीला जातो, फक्त त्या ठिकाणी खाण्याची व्यवस्था असते. या ठिकाणी खाण्यासोबत विचाराची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी केलेली आहे. जी काय सामाजिक पातळीवरती चांगली काम करतात लोक, चांगला विचार लोकांना देऊ शकतात अशी तुम्ही बोलवली आणि विचार सुद्धा देण्याचं काम केलंय. त्याच्यामुळे मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. त्याचबरोबर परवा असणाऱ्या गुढीपाडव्याच्या
खऱ्या अर्थानं जे दंगली घडवतात त्यांना देखील मला सांगायचंय, तुमचे हे प्रयत्न हे निरर्थक प्रयत्न आहे. कारण या देशामध्ये अब्दुल कलामांसारखा राष्ट्रपती होऊन गेला. या देशामध्ये छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये अनेक मुस्लिम मावळे झाले. मदारी मेहत्तर नावाचा मुस्लिम मावळा, छत्रपती शिवरायांनी विचार राज्याभिषेक झाला, मदारी बोलतो ना काय पाहिजे? आजचे मदारी म्हटले असते आम्हाला टेंडर द्या, जिल्हा परिषदचं तिकीट द्या. मदारी मेहत्तर म्हटले, राजे तुम्ही ज्या सिंहासनावर बसता ना त्या सिंहासनावर फडकं मारण्याची दोन वेळा आम्हाला संधी द्या. मला वाटतं की अशा या निष्ठावान मावळ्याची गरज आहे. मुसाभाई, मला अभिमान आहे तुमचा, तुमच्या सगळ्या मावळ्यांचा, की या देशामध्ये ज्या ज्या वेळेस हिंदू मुस्लिम दंगली भडकले जातील त्या त्या वेळेस मला वाटतं की आता आपण मदारी मेहत्तर बनणं काळाची गरज आहे आणि ते बनण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, आदरणीय आनंद काशीद सर देखील बोलणार आहेत. फक्त शेवटी एक कविता म्हणतो आणि मी थांबतो. किस रावण की काटू आहे किस लंका को आग लगाऊ, किस रावण की काटू आहे किस लंका को आग लगाऊ, घर घर रावण पग पग लंका, इतने सारे राम कहां से लाऊ.
नफरतों का असर देखो, नफरतों का असर देखो, जानवरों का बंटवारा हो गया, गाय हिंदू की और बकरा मुसलमान हो गया. मंदिरों में हिंदू देखे, मस्जिदों में मुसलमान. मंदिरों में हिंदू देखे, मस्जिदों में मुसलमान. जब शाम को मैखाने चला गया तब जाकर दिखे इंसान. ये पेड़, ये फूल, ये पत्ते भी परेशान हो जाए, ये पेड़, ये फूल, ये पत्ते भी परेशान हो जाए, अगर परिंदे भी हिंदू और मुसलमान हो जाए. ना मस्जिदों को जानते हैं, ना शिवालों को जानते हैं, ना मस्जिदों को जानते हैं, ना शिवालों को जानते हैं. जो भूखे पेट होते हैं ना, वो सिर्फ निवालों को जानते हैं. मेरा यही अंदाज जमाने को क्यों खलता है, मेरा यही अंदाज जमाने को क्यों खलता है कि मेरा चिराग हवाओं के खिलाफ क्यों जलता है. मैं अमन पसंद हूं, मैं अमन पसंद हूं, मेरे शहर में दंगा ना रहने दो, लाल और हरे रंग में मत बांटो मुझे, मेरे छत पर तिरंगा रहने दो, मेरे छत पर तिरंगा रहने दो. मला असं वाटतं की भारतीय मुसलमान ही आपली ओळख आहे. कुठल्याही शक्तींना बळी न पडता आपण हे ऐक्य जपूया. गावातलं उदाहरण द्यायचं झालं तर आनंद सरांना मी सांगू इच्छितो की आमच्या पलीकडल्या गल्लीमध्ये, म्हणजे आमची श्रीराम गल्ली आहे, आमच्या श्रीराम गल्लीमध्ये बरेच मुस्लिम माणसं आहेत. म्हणजे बघा, हे ऐक्य आम्ही टिकलं पाहिजे. तिथं श्रीरामाचं मंदिर आहे. याच्या पुढे जाऊन सांगतो, मध्यंतरी शिवजयंती झाली, गावामध्ये मोठ्या प्रमाणात शिवजयंती होत होती, पण आमच्या गल्लीमध्ये शिवजयंती साजरी करा म्हणून पुढाकार घेणारा आसिफ म्हणजे लल्ला, तो मुसलमान मावळा होता. म्हणजे मला असं वाटतं की हे ऐक्य टिकणं गरजेचं आहे. हे ऐक्य टिकण्याची ही फक्त इफ्तार पार्टी करून चालणार नाही. म्हणजे मला अभिमान आहे, कौतुक आहे की आता इथं बहिणी इफ्तार पार्टी केली, बाई तुमचं विशेष कौतुक आहे. फक्त जेवायला आम्हाला बोलवलं नाही, तर तुम्ही विचार देखील आम्हाला इथे सांगायला बोलवलं. आपल्या सगळ्यांचं मी आभार मानतो आणि गावामध्ये असेच उत्कृष्ट कार्यक्रम व्हावेत याबद्दल देखील सगळ्यांना विनंती करतो. शेवटी फक्त एवढंच म्हणतो, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, कोशिश ये है कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरे दिल में ना सही तेरे दिल में सही, मगर आग तो जलनी चाहिए. ही विचारांची, ही संस्कारांची आग अशीच तेवत ठेवू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.